शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा जयंतभाई पाटील यांचा अलिबाग येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. नाट्यगृहाचे नूतनीकरण करून कुणाच्या रूपानं नाट्यगृह स्थापित करण्यासाठी जयंतभाई पाटील यांनी शब्द दिला होता. त्या शब्दाला आज रोजी या नाट्यगृहाचंही उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ, सुषमाताई अंधारे, खासदार निलेश लंके तसेच इतर दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली होती. जयंतभाई पाटील यांच्या कार्याची पावती आज या कार्यक्रमामध्ये दिसून आली. गोरगरिबांसाठी भांडणारा नेता, शेतकऱ्यांसाठी धावणारा नेता जयंतभाई पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. हजारोंच्या संख्येनं महिला वर्ग, कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
काम उभं करू, पुन्हा महाराष्ट्र वेगळ्या उमेदीने आपण उभा करण्याची हिंमत आपली आहे आणि त्याची पहिली कामगिरी आपण रायगड जिल्ह्यामध्ये करू हे मी तुम्हाला सांगतो. तुमच्या सहकार्याने आणि तुमच्या जिद्दीनं तुम्ही जे आज काम करताय ते एक वेगळं नेत्रदीपक असं काम मला वाटतं. आज माझे वडील जिवंत असते, काका जिवंत असते आणि ही एवढी मोठी संघटना वेगळ्या तऱ्हेने आपण उभी केली असं बघितलं असतं तर त्यांना त्यांचं आयुष्य आणखीन वाढलं असतं. आणि म्हणून मी बऱ्याच वर्षानंतर माझ्या मूळ गावामध्ये काल पवार साहेब गेलो होतो. तरुण मुलं सगळी इंजिनियर झालेली यांनी बोलवलं. दोन वेळा ते आले, मी भेटलोच नाही. मग परवा मी महाराष्ट्राचा सगळा दौरा करून काटोलून शेवटी ते आलो तेव्हा सदानंद मास्तरनी मला फोन केला, बाई लोकांची इच्छा आहे यावेळचा 71वा वाढदिवस तुमचा आपल्याला गावात साजरा करायचा आहे. काल रात्री गेलो मी संध्याकाळी, पाऊस भरपूर पडत होता. 60 ते 70 तरुण इंजिनियर आणि सगळे प्राध्यापक वगैरे त्या गावामध्ये माझे आहेत. त्यांनी हिंमत दिली, बाई आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. गावकीनी मीटिंग घेतली, माझ्या पेझारी गावातले सगळे लोक माझ्या बरोबर आले आणि मला वाटलं की अजून मला तरुण व्हायला पाहिजे. पवार साहेब बोलले ठीक आहे, पण साहेब मी आज पण 16-17 तास काम करतो रोज. विविध संस्था, थोडासा व्यवसाय मी थोडासा वाढवलाय, तो सांभाळणं आणि पक्षाचं काम आणि सहकारातलं काम आहे. आज पण काकी मी या ठिकाणी 2000 सहकारी संस्थांचं नेतृत्व करतो आहे. या सगळ्यांच्या जीवावर या विविध संस्था आपण या ठिकाणी करत असताना एक वेगळं काम ठेवलं आणि आयुष्यामध्ये मी कोणालाही पैसे दिले नाही, पैसे देऊन काम केलं नाही आणि आयुष्यात कोणाकडे एक रुपया घेतला नाही, हेच आमचे भांडवल आहे.
जयंतभाईंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश केला की राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ पडला, गुरांच्या छावण्या चालू आहेत, त्या छावण्याची पाहणी करायला जा. आणि माझी छावणी पाहिल्यानंतर मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जयंतभाईंचा फोन आला, अरे तुझ्या छावणीला मदतीची गरज आहे आणि मी माझ्या बँकेच्या माध्यमातून तुझ्या छावणीला 25 लाख रुपयाचा धनादेश पाठवून देत आहे. म्हणजे हा राज्याचा नेता, सर्वसामान्यांसाठी झटणारा हा आपला सर्वांचा नेता. मला आमच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यातील आमच्या काही मान्यवरांचा फोन आला, विशेष करून आमच्या चित्रलेखाताई आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा, की बाईंचा वाढदिवस आहे आणि तुम्हाला यायला जमन का? मी म्हणलं बाईंचा वाढदिवस आणि मी नाही आलो तर असं कधी होईल का? आणि जर नाही आलो, मला काल बाईंनी सांगितलं सकाळी आलं तरी चालेल. म्हणलं व्यासपीठावर दोन असे नेते ते टायमिंगला महत्व देणारे, 5 मिनिटं आधी पण 5 मिनिटं नंतर नाही, रात्री आलेलं चालेल पण का व्यासपीठावर लेट आलेलं चालणार नाही. आणि दोन्ही असे स्पष्ट भाषेत सांगणार तू का लेट आला. त्यातले त्या जयंत भाईंचा स्वभाव तर एकदम फटकळ आहे, पण जयंत भाई दिसतात कठोर पण ते आतून एकदम मुलायम आहे, अतिशय गुलाबाच्या फुलासारखे जयंत भाई प्रेमळ आहे. प्रत्येकाला एखाद्याला स्पष्ट बोलणार पण त्याला मदत करण्याचं काम सुद्धा जयंत भाई त्या ठिकाणी करत असतात. मगाशी आमच्या चित्रलेखाताईंनी सांगितलं वेगवान धावणार या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये वय टाकलेलं नाही, बरोबर आहे, यांचं वयच कळणार नाही. कुणीतरी सांगितलं 50 वर्ष, अरे 50 काय 25-30 वर्षाच्या तरुणाला लाजवताना असं काम करतात झपाट्याने. नेहमी प्रत्येकाच्या सुखादुःखात धावून जाणारा आपला सर्वसामान्यांचा नेता आहे, त्यामुळं वेगवान तर आहे. पण मी एक छोटस सांगतो, रेस का घोडा कभी रुकता भी नहीं आणि कभी थकता भी नहीं.
या मंचावर विराजित शेकापचे आमदार देशमुख साहेब, या सगळ्या मंचावर एक अत्यंत महत्त्वाचं नाव जे मला काय म्हणता येईल त्याला बाई म्हणून फार प्रभावित करणारं आहे, आमच्यासाठीचा आदर्श आणि सगळ्याच अर्थाने मला त्यांच्या कुठेही त्या राजकारणाच्या पलीकडच्या असणाऱ्या आणि आमच्यासाठी अत्यंत आदरणीय असणारं व्यक्तिमत्व आदरणीय प्रतिभा काकी.
आणि त्यांच्या गळ्यातले ताईत भाई जयंत पाटील. खरं तर भाईंचा वाढदिवस आहे आणि मी काल वाढदिवस आहे म्हणून मी कालच इथे अलिबागमध्ये दाखल झाली आहे. मी इथे यावं असं काय कारण आहे बरं? खरं तर मी काही इथे सगळे आमदार, खासदार आणि अत्यंत दिग्गज लोक आहेत. ना मी आमदार आहे, ना मी खासदार आहे, ना मी कुठल्याही सभागृहाची सदस्य आहे, ना मी कुठल्या संस्थेची अध्यक्ष आहे, ना मी कुठल्या आर्थिक क्षेत्राची कोणी प्रमुख आहे. मी आपली सडाफटिंग रस्त्यावरच्या चळवळीत काम करणारी अत्यंत सर्वसामान्य कार्यकर्ती आहे. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा एकच ध्यास असतो की आम्ही सगळे भांडवली व्यवस्थेच्या विरोधात लढणारे लोक आहोत. सत्ता आणि संपत्तीचं फेरवाटप झालं पाहिजे आणि सत्ता आणि संपत्तीचं फेरवाटप होत असताना कुणा एकाच माणसाने 10 पावलं पुढे जाण्यापेक्षा 10 माणसांनी एक एक पाऊल पुढे टाकावं, तो खरा समाजवाद आहे असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. आणि त्यामुळे शोषितांच्या आणि वंचितांच्या चळवळी जेव्हा म्हणून आम्ही काम करतो, जरी मागच्या काही वर्षात मी मुख्य प्रवाहामध्ये कार्यरत असले तरी गेली 15-20 वर्ष ज्या उपेक्षित आणि वंचितांच्या चळवळींसाठी मी काम करते, भटक्या विमुक्तांच्या आणि एकूण चळवळींमध्ये, त्या सगळ्यांमध्ये आमच्यासाठी जी अत्यंत काही महत्त्वाची नावं आहेत त्या अनेक नावांपैकी माझ्यासाठी कायम प्रभावशाली आणि आकर्षण बिंदू ठरलेलं नाव म्हणजे भाई जयंत पाटील.